गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सगळ्यांची मॉर्निंग झाली असेल आणि आमची झाली सकाळ सकाळ. पोरांना वाईट झापून झाली या कशी कामालाच लागली न्याटाला. नऊ वाजून गेल्या तरी आंघोळीचा पत्या नाही आणि तीन दिवस सुट्टी आणि अभ्यासाला लागल्या ती. आमची चूल गेली इजून. <laughs>
तशीच करती या, काय करते तुला?
चूल गेली इजून.
चुलीला लय लाड येतो या.
लले तुम्ही ती एकच लाकूड घातलंय ना सगळं.
लय लावलंय की मग.
चूल इजून गेली का असं. आज पहिला गॅस भरून आणायला लावायचा काही का होईना तिकडं. लय वैताग गेलाय.
हं, काय
थोडंफार इकडे तिकडे होईल की ती चूल लगेच इजून जाते. कसं चहाचं ह्याचं भाजीचं पटापटा दोन्ही मग उरागतं ना ह्या चुलीला राखायलाच बसावं लागतं. मग एक इकडे एक इकडे होतंय. मी वज आणायला चालली होती पण चला म्हणलं झारी काढली
शिपायचंय काय?
नाही होऊन द्या भाजी तवर गिनीगुर काढून होईल माझा इकडे बसच तवर.
हं, बरं.
नाहीतर ती एकदा आई वारडायला लागली म्हणजे तिचं तोंड बंद व्हायचं नाही.
हम्म. शेजवर कापायचा.
शेजवर वळ्या धरल्यात मी आता कडलाच
काय नाही, ते शेजवर काप.
काहीच ठेवलं नाही सगळं काढत काढत.
परत न हिऱ्या टाकू सगळा काप, मग हिऱ्या टाकू. आज खताचं मला वाटतं उली उली तोडा द्या.
ती आता हे केलं की सगळं खडून कापलंय. आता सोमवारी आपलीच पाळी आहे. आता दोन दिवस
हिऱ्या टाकायचा नाही तर खत टाकू.
हिरे टाकून भिजवायचा. बी टाकला नाही ना अजून एकदा पण.
खत बी एकदा बी
एकदाच टाकलेला बारका होता तेव्हा, परत त्याच्यावर नाही टाकला. ती मोठा होता ती ना.
चांग अं, बराच टाकायचा हिऱ्या म्हणजे किती होईल
हाय की घरात आणलंय की अर्ध ठीक वरच.
ते काय होईल हिऱ्याने वाईट
असा आमचा एकंदरीत स्वयंपाक चाललाय. बापू कुठे गेलं?
दाऱ्या
नाही डायरेक्ट कुठं लाईट गेली सकाळी सातला.
नाही गेली.
हम्म.
काय माहिती कुठे गेलं ते पण मटकी औषध मारा मटकीने वाटाणा छान पैकी होता.
पंप घेऊन गेलेत ना. रात्री ही कच्ची मटकी आणली होती आत्यांनी. पोरांना शाळेत जायचंय डब्याला.
आणला गावाडची
आणि वाटाणा आणला होता वल्ला, वांगी, ही बरीच काय काय मंडई आणली. पण रात्री लय उशीर झाला आणि मला कटाळा आलता ती मी काहीच वतलं नाही.
फुलवर वाटाणा बटाटी वांगी आलं आणि
तर मंडई लागती या वल्ली पण निवड डाळीची आमटी खाऊन पण कटाळा येतोय.
भेळ. हा थोडी चारशे रुपये जातात पण मंडईला.
ती मटकी डायरेक्ट आता तेलात टाकली वाटाणा आणि मटकी.
कांदा
कोणतरी आलं बाहेर, गाडी आली
कांदा काय किलोभर किती चार
त्यांना न्यायला आले तर ते चालल्यात ना, ती चालल्यात.
हा
हम्म हो आता ही चालल्यात म्हणलं माझा व्हिडिओ येणे गॅरंटी नो गॅरंटीच आहे आता.
चल आज गेले का ग?
माझे तर रिचार्जच नाही व्हिडिओ जायला. मी त्यांच्या हॉटस्पॉटवरनं व्हिडिओ सोडते.
तुला मार म्हणलं रे चार पैसे दिले तर मी
पैसे ते ह्याला दिलं नाही बाई दळणाला आणि त्याला देऊन आली. आता काय असू द्या बघू, दहा रुपयाचा मारायला लागेल.
त्यांना मारायला असलं त्याच्याशी चाललाय गाडी.
म्हणलंय की त्यांना आता त्यांचं
काढा कॅमेरा
चला. हाय हाय तो का ती पिशवी हो का हो का हो हो का समोर. हम्म काय झालं, ही चाललं होतं आमचं, त्याच्यामुळं मध्येच सगळा घोळ झाला. गेलं ती पुण्याला, काय माहिती आता ज्या कामाला गेल्या ते काम झालं तर बरं होतं. हम्म होईल ना. कणिक मळायची राहिली अजून. अण्णाला आता दूध घालायला लावती. भाजी तर झाली. वाटाणा आवडला वाटाणा आणि कोंब आलेली मटकी. हो, कोणा कोणाला आवडते सगळ्यांनी सांगा कमेंट करून.
शिजायची पण अजून.
हा शिजेल. कोण नेली? दे चप्पल ती, चल मला जायचंय गिनीगोल काढायला. हा असं मस्त वातावरण झाले सकाळी. सकाळची लाईट असल्यामुळं खालची मोटर चालू झाली की पाणी येतं, म्हणून असं आमच्या आत्याने सगळं अंगणात पाणी मारलं. काय झालं? तोडला असेल कशाने बघ. आणि दूध घालून ये लवकर. अशा प्रकारे. आव हो हो. तर इकडचं अजून झाडून काढायचं राहिले. जाऊ दे आता, आज आहे घरीच. एक एक करते. जार पण अयो जार तर पाणी खाली मोकळं चाललंय. गळतोय कुठला काय जून. गाडी पण लावली चार्जिंगला. सध्या तर बाय सगळ्यांना गुड मॉर्निंग. मला नारळाला पाणी लावायचं, नळी जोडायची. इकडे लावते एक नळी जोडून पाणी. पोरांचं उरकलं शाळेचं पण.